नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑनियन मार्केट रेट या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण कांदा बाजार भाव तसेच लाईव्ह कांदा लिलाव सर्व व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना सांगत असतो. तर त्यासाठी मित्रांनो, चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील काल दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी कांद्याला काय बाजारभाव भेटला, तसेच अहमदनगर जिल्ह्यातील कांद्याचे बाजारभाव सविस्तर जाणून घेणार आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पाहूया मित्रांनो, काल अहमदनगर जिल्ह्यात कांद्याला काय बाजारभाव भेटला. काल मित्रांनो अहमदनगर जिल्ह्यात पाहिले तर एकूण गुणी आवक ही एकसष्ट हजार आठशे चौऱ्याऐंशी गुणीची आवक ही बाजारात आलेली असून म्हणजे चौतीस हजार छत्तीस क्विंटलची आवक बाजारात आलेली आपल्याला पाहायला मिळाली. काल जर बाजारात पाहिले मित्रांनो तर एक नंबर माल हा सत्तावीसशे ते बत्तीसशे पर्यंत विकला गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. तर दोन नंबर माल हा दोन हजार ते सत्तावीसशेपर्यंत विकला गेला. तर तीन नंबर माल हा तेराशे ते दोन हजारपर्यंत विकला गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. तर चार नंबर माल हा सातशे ते तेराशेपर्यंत विकला गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. काल बाजारात जर पाहिलं मित्रांनो तर कमीत कमी दर हा सातशे रुपये, तर मध्यम प्रतीचा दर हा पंचवीसशे रुपये, तर जास्तीत जास्त दर हा बत्तीसशे रुपये विकला गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. काल बाजारात जर पाहिले मित्रांनो तर तीनशे नऊ गाडीची आवक ही बाजारात आलेली आपल्याला पाहायला मिळाली. तर मित्रांनो, मागील तुलनेत जर पाहिले तर अहमदनगर जिल्ह्यात कांदा बाजार भावात आपल्याला दोन ते तीन रुपयांनी वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळाली. हा तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. व तसेच आपले चॅनल व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये.